आज सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं या बार्शी तहसीलमध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन अशा स्वरूपाचं आहे की जे दहा टक्के एस सी बी सी आरक्षण चालू केलं होतं त्याचे प्रमाणपत्र वाटप होतं. ते वाटप करत असताना शासनाकडनं अशी चूक झाली होती की ते दोन हजार चौदाच्या नियमानुसार देण्यात येत होतं, पण ते दोन हजार चौदाचं आरक्षण रद्द झालेलं आहे, तरीसुद्धा त्यानुसार ते प्रमाणपत्र वाटप करत होते. त्या संदर्भात शासनाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हा जी आर दुरुस्तही केला, परंतु तो अजून कार्यात आणलेला नाही. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि तहसीलदार साहेबांनी स्वतः प्रांत अधिकारी यांना निदर्शन आणून देण्यात यांनी त्यांनी स्वतः त्यांच्या हस्ताक्षरात लिहून सही करून असं सांगितलेलं आहे की जे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून जे एस सी बी सी प्रमाणपत्र दिलेले आहेत ते अंमलात आणायचे का नाही आणायचे त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही याबाबत करावी व तसा आदेश आम्हाला द्यावा. त्या संदर्भात आम्ही यांचा फॉलोअप घेतो व सकल मराठा समाजाचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण ज्या बी माध्यमातून आपल्याला लाभ होईल त्या माध्यमाचा लाभ घेऊन आपण आपलं शिक्षण असेल, नोकरी असेल ते पूर्ण करावी. एकतर सकल मराठा समाजाचा या दहा टक्के आरक्षणाला विरोधच आहे, तरी पण नैराश्यात न जाता जर लाभ मिळत असेल तर घ्या म्हणून आम्ही सुद्धा या विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं होतं. त्यात सुद्धा ह्या शासनानं फसवणूक केलेली आहे. आता आम्हीही शासनाला ही फसवणूक किती महागात पडते ही येणाऱ्या काळात दाखवून देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे आताच आपल्याला शुभम चव्हाण यांनी सांगितले की कुणबी दाखले काढण्यासाठी पाच पाच हजार रुपयांची मागणी येते. आमच्यापर्यंत सुद्धा दोन ते तीन जण आले. आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही नाव डिक्लेअर करा, तर ते म्हणतात आम्हाला नाव नको सांगायला. तर या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की जर तुम्हाला पैशाची मागणी होत असेल तर तुम्ही सकल मराठा समाजात जे काम करणारे युवक आहेत त्यांची भेट घ्या व कमी पैशात म्हणजेच जास्तीत जास्त शासनाच्या फीनुसार दोनशे ते तीनशे रुपये याच्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र निघतं. त्याच्यात काय अडचणी असल्या तर तुम्ही संपर्क साधा. व या माध्यमातून अजून मी एकच गोष्ट मराठा समाजातील युवकांना सांगू शकतो की हा समाज हा किती तळमळीनं किती कष्टानं पुढे जातोय तरी सुद्धा शासन आपली वारंवार फसवणूक करते. याला कारण म्हणजे बसलेले आपले राज्यकर्ते, त्यांना माहिती आहे की हे युवक एकत्र येतात, दोन दिवसापूर्वी जातात. या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो की जे मराठा समाजातील युवक आणि युवक युवती आहेत त्यांनी एकत्र येऊन कुठल्याही राजकीय पक्षाचा अजेंडा न घेता एकत्र यावं व मराठा समाजासाठी योगदान द्यावं. विशेषतः जे शिकलेले आहेत, पदवीधर झालेले आहेत, आपल्या मराठा समाजाची वारंवार फसवणूक होत आहे या राज्यकर्त्याकडून, त्याच्यामुळे एकत्र या, विचारांची लढाई लढा व हा लढा कसा जिंकता येईल हे पहा. आणि हे जे युवक युवती आहेत या युवक युवतींनी एकत्र येऊन ज्यावेळेस तुम्हाला राजकारण करायचं, ज्यावेळेस तुम्हाला राजकारण त्यावेळेस निश्चित करा, तो तुमचा तुमचा अधिकार आहे. पण ज्यावेळेस समाजासाठी अडचणी येतात, प्रश्न येतात, त्यावेळेस तरी किमान एकत्र येऊन हा लढा उभा करू व हा लढा आपण जिंकल्याशिवाय माघार घ्यायचा नाही, एवढं मी सांगू शकतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.